दिल्ली अहिल्यानगरमध्ये धुमाकूळ घालणारा अट्टल चोरटा झाशी राणी पुतळ्याजवळून जेरबंद. स्थानिक धुळे शाखेची मोठी कारवाई. धुळे स्थानिक गुन्हे शाखेनं एक मोठी कारवाई करत दिल्ली आणि अहिल्यानगरमध्ये घरफोडी करून धुमाकूळ घालणाऱ्या अट्टल चोरट्याला जेरबंद केलं आहे. सोपान पाटील असं या संशयित आरोपीचं नाव असून त्याच्या अटकेमुळे घरफोडीचे तब्बल सात गुन्हे उघडकीस आलेत. अहिल्यानगरमधील घरफोडीच्या गुन्ह्यात फरार असलेला आरोपी सोपान पाटील हा धुळे शहरातील झाशी राणी पुतळ्याजवळ असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून संशयितरित्या फिरणाऱ्या सोपानला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यानं दिल्लीतील मयूर विहार, वसंत कुंज आणि अहिल्यानगरमधील विविध ठिकाणी साथीदारांच्या मदतीनं घरफोड्या केल्याची कबुली दिली. या कारवाईमुळे एकूण सात गुन्हे उघडकीस आले असून आरोपीला पुढील कायदेशीर कारवाईसाठी अहिल्यानगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे.